Gondiya जिल्ह्यातील सालेकसा तालुक्यातील संपूर्ण आजूबाजूचा परिसर हिरव्यागार झाडांनी वेढलेला हाजरा फॉल हा धबधबा जिल्ह्यातील एकमेव धबधबा आहे. हा ब्रिटिशकालीन धबधबा असून मुंबई कोलकाता या रेल्वे मार्गाचे बांधकाम होत असताना ब्रिटिशकालीन अधिकारी हाजरा याला हा धबधबा आढळून आला, म्हणून त्याचे नाव हाजरा फॉल पडले आहे. जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसांपासून पावसानं जोरदार हजेरी लावल्यामुळे हा धबधबा आता वाहण्यास सुरुवात झाली असून याचे मनमोहक सुंदर दृश्य पाहायला नगरीला मोठ्या प्रमाणात नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. हा धबधबा आता पाहण्यासाठी मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्र राज्यातील नागरिक यांची गर्दी वाढणार आहे. हळूहळू आता या धबधब्याचं सौंदर्य पाहण्यासाठी नागरिक या ठिकाणी येण्यास सुरुवात झाली आहे.
हाजरा फॉल हे अतिशय सुंदर स्थळ आहे. अ, मन प्रसन्न झालेलं आहे. नवीन वर्षाच्या आगमनामध्ये आम्ही इथे आलो आणि मुली आणि इतर सर्व अ, खूप आनंदित झालेले आहे. इथलं निसर्ग सौंदर्य अगदी भरपूर आहे. पावसाळा नसतानाही इतक्या सुंदर फॉलचा आनंद आम्हाला मिळत आहे आणि स्वच्छताही खूप आहे.
मी पहिल्यांदाच आलेलो आहे. मला मला डोंगरगडला जायचं होतं, तर थोडा वेळ आधी मला माहिती मिळाली की इथे एक सुंदरसा हाजरा फॉल म्हणून आहे, नामांकित एक स्थळ आहे, म्हणून आम्ही ठरवलं की इथं जाऊन यायचं. आणि इथे जेव्हा आलो तेव्हा पाहून फार छान वाटलं इथलं निसर्ग सौंदर्य आणि हाजरा फॉल पाहून. आणि इथे जे नैसर्गिक सौंदर्याने भरपूर जे आहे, तर आमचे मुलंसुद्धा ते पाहून फार आनंदित झालेले आहेत. तर पाहून फार मजा आली आहे इथे. आणि बाकी जे आहेत लहान मुलांसाठी खेळणे किंवा रोप रोपवे वगैरे, मुलांनी आमच्या मुलांनी त्याचा चांगल्या प्रकारे आनंद घेतलेला आहे.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.